शेतकऱ्यांचे प्रश्न याच्यावरती बोलणार आहे. तर मला असं वाटतं की संविधानामध्येच आणि मूलभूत अधिकार आणि मूलभूत कर्तव्य त्याच्यामध्येच त्याचं सोल्युशन आहे. त्यांनी स्टेट अँड मायनॉरिटीजचा बाबासाहेबांच्या पुस्तकाचा उल्लेख इथं केला. मला असं वाटतं की शेतकऱ्यांचा प्रश्न तर आहेच आहे, परंतु शेतमजुरांचा जास्त त्याच्यापेक्षा मोठा प्रश्न आहे. तर झाले असं की बाबासाहेबांनी ज्या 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 सूचना संविधान करत असताना किंवा त्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये दिलेल्या होत्या, त्याच्यातली एक आहे की सगळ्यांचे जे जे कोणी फेडल आहेत, फेडल लॉर्ड्स म्हणजे ज्यांच्याकडे खूप साऱ्या प्रचंड प्रमाणात जमिनी आहेत, त्या सगळ्यांच्या जमिनी काढून घेणं आणि त्याचं समान वाटप करणं, जेव्हा हे होईल तेव्हा खरं शेतकऱ्यांचा प्रश्न सुटणार आहे. काही जणांकडे हजार हजार एकर जमिनी आहेत आणि काही जणांकडे काहीच नाहीये आणि शेतमजुरांकडे तर राहायला घर पण नाहीये. ज्या वेळेला असं होईल तेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या किंवा शेतमजुरांच्या आत्महत्या मला वाटतं थांबायला सुरुवात होईल. आणि ॲग्रिकल्चर जे आहे, म्हणजे शेती जे आहे, त्याचं नॅशनलायझेशन झालं पाहिजे असं मला वाटतं. आणि आत्ताचं जे सरकार आहे आणि काँग्रेसने जे पॉलिसी आणली नाईन्टीन नाईन्टी वनला, आता त्यांनी कोऑपरेटिव्ह डेमोक्रेसी भारताला सांगितलं. कोऑपरेटिव्हपेक्षा भारत मिक्स्ड इकॉनॉमी आहे, म्हणजे नेहरूंनी मिक्स्ड इकॉनॉमी बनवलं होतं, पण ते मिक्स्ड इकॉनॉमी पण राहिलेली नाहीये. आता मला वाटतं एबीव्हीपीचे जे दोघं आहेत ते ट्रेन होऊन आलेच चांगलं, पण त्यांना ते कळत नाहीये की प्रश्न ऐकायचं काय उत्तर, कारण ते स्वतः बोलतायत राजकीय याच्यावर बोलायचं नाही आणि स्वतः सगळं राजकीयच भाषण करतायत. दुसरी गोष्ट, प्रश्नाला उत्तर द्यायचं तर प्रश्नाला परत प्रश्नच करतायत. मी विचारलं होतं की नॅशनल ॲडवायझरी पीएम पीएमला जो नॅशनल ॲडवायझर दिलाय त्याच्यावरती काय म्हणणं आहे, तर ते म्हणतात दोन हजार सात मध्ये काँग्रेसने काय केलं. अरे तुम्ही हे नका सांगू, ते काय केलंय त्याच्यावरती बोलायचंय आपल्याला. आणि त्यांचं मधलं माकड झालंय, मग बीच का बंदर जैसी अवस्था आपकी हो गई है, क्योंकि आप सोशलिज्म की भी बात कर रहे हैं, आप राइटिस्ट की भी बात कर रहे हैं, आप तिलक की भी बात कर रहे हैं, आप सावरकर की भी कर रहे हैं, और जिनको आप गाली देते हो गांधी की, उनकी भी बात कर रहे हो आप. तो आप आपके आप जिस राजकीय संगठन से आप आप ऐका ऐका तुम्ही ज्या राजकीय संघटनेसोबत काम करता किंवा जे तुमचे आदर्श आहेत ते काल परवा दोन तीन दिवस फक्त शिव्या देत आहेत गांधींना, त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला अधिकार नाहीये.
गांधी को गाली नहीं दिया, गांधी को गाली नहीं दिया है। आप नेशनल एडवाइजरी काउंसिल दो हज़ार चार में बनी थी। पहली बात, हम एबीवीपी से हैं सर, बीजेपी से नहीं है।
और और हाँ, लेकिन एबीवीपी आदर्श किससे लेती है?
आरएसएस के यूथ विंग है वो, बीजेपी की नहीं है सर।
लेकिन आप आदर्श किससे लेते हैं?
हम नहीं लेते, आप अज्यूम कर रहे हैं, आप अज्यूम, हमारा आरएसएस
आपके आपके पदाधिकारी किस संगठन से जुड़े हैं? अच्छा ठीक है, मेरे पास इतना समय नहीं है कि सबके नाम ले सकूं, आपको सिर्फ ये बता देता हूं. आप तिलक का नाम लेते हो. आता टिळकांनी काय सांगितलंय, देशाचे दुश्मन नावाचं पुस्तक आहे, मराठा नेते जेधे आणि जवळकर त्यांनी ते लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की टिळकांनी असं म्हटलंय की यांनी मराठ्यांनी म्हणजे कुणब्यांनी त्यांना राजकारणात येऊन निवडून देऊन का नांगर हाकायचा आहे का संसदेमध्ये, असं जातीवाचक स्टेटमेंट टिळक करतायत. तुम्ही त्यांना मानणार आणि तुम्ही त्यांना आदर्श मानाल का? हा तर माझा सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला आहे.
आणि बरेच बरेच गोष्टी आहेत सांगण्यासारख्या. बुलेट ट्रेनच्या बाबतीत आपण बोलूया, म्हणजे बेरोजगारी आणि या सगळ्यावरती तुम्ही अध्यक्ष बोलायला सांगितले म्हणून. तर मला असं वाटतंय की पॉलिसी जरी काँग्रेसने आणली असली तरी जा-, सगळ्यात जास्त राबवायचं काम आज बीजेपी ते करते. तर काँग्रेस आणि बीजेपी दोघांनी प्रायव्हेटायझेशन खूप मोठ्या प्रमाणात करायचा आणि इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न केलेला आहे. बुलेट ट्रेनसाठी आपल्याला जपान कर्ज देणार होतं, तर आपल्या माननीय मोदींनी ते जपानच्या पंतप्रधानांना देशात कुठे कुठे बुलेट ट्रेनची गरज आहे ते दाखवायचं सोडून वाराणसीला घेऊन गेलेत आणि चार तास तिथे घंटे वाजवत बसलेत. मग त्या प्र-, पंतप्रधानांना असं वाटलं जपानच्या की यांच्याकडे एवढा वेळ मंदिरात बसायला, त्यांना बुलेट ट्रेनची काय गरज आहे. आणि देशाचा विकास तेव्हाच होणार जेव्हा देशाचा सर्वोच्च जो आहे म्हणजे पॉलिटिकल हेड जो आहे ते संविधानाला मानणारे पाहिजे, ते खोटारडे नाही पाहिजे. संविधानिक पदावर असताना, प्रधानमंत्री असताना तुम्ही जनतेशी खोटं कसं काय बोलू शकता? निवडून आल्याच्या नंतर तुम्ही सांगताय की तुमच्या प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख येणार, आज आठ वर्ष झाले तरी येत नाही. तर प्रधानमंत्री जर खोटे बोलणारे असतील
परत ऐका ना, परत चर्चा भरकटत चालली आहे.
नाही, मी बेरोजगारी आणि शेतकरीच्या याच्यावरती बोलतोय.
ऐका ना, आपल्या पंतप्रधानांना खोटारडं म्हणणं ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे आणि तो संविधानिक पदावर असलेला तो व्यक्ती आहे, त्याला आपण असं खोटारडं वगैरे म्हणणं चुकीचं आहे.
ठीक आहे, चालते.
वो खुद बोल रहे हैं कि हम पॉलिटिकल बोल रहे हैं और खुद ही गाली दे रहे हैं, वो भी पंतप्रधान के पद पे बैठे और हमने
लेकिन अगर पंतप्रधान जनता के बारे में सोचेंगे नहीं तो as a citizen I have every right to criticize him because I am a voter and because of me he sitting there.